आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. जेजुरी पोलिसांनी गेल्या 15 दिवसात बेकायदेशीर अवैध धंद्यांवर कडक कारवाईचा बडगा उगारलाय. मध्यरात्रीच्या सुमारास भोसलेवाडी नजीक बेकायदेशीर हातभट्टी गावठी दारू तयार करणाऱ्या व्यवसायावर जेजुरी पोलिसांनी छापा टाकून 275 लिटर गावठी दारू जप्त करून सुमारे 3 लाख रुपये किमतीची दारू तयार करण्यासाठी लागणारं साहित्य नष्ट केलंय. जेजुरी पोलीस स्टेशन हद्दीतील भोसलेवाडी परिसरात गावठी हातभट्टीची दारू तयार केली जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. जेजुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाकचौरे, उपपोलीस निरीक्षक सर्जेराव पुजारी, नामदेव तारडे, पोलीस हवालदार संदीप भापके, पोलीस कर्मचारी अण्णासाहेब देशमुख, प्रवीण शेंडे, भानुदास सरक, गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस उपनिरीक्षक अजय पाटील, विकास कांचन, अजय घुले, बाळासाहेब कारंडे आदींनी मंगळवार दिनांक 27 रोजी मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास भोसलेवाडी परिसरातील झाडाझुडपाच्या आडोशाला हातभट्टीची दारू तयार करत असलेल्या व्यवसायावर छापा टाकला. पोलिसांनी या ठिकाणी 275 लिटर गावठी दारू आढळून आली. तसेच दारू तयार करण्यासाठी लागणारे 7000 कच्चे रसायन, भांडी आदी सुमारे 3 लाख रुपयांचे साहित्य पोलिसांनी नष्ट केलंय. दारू व्यावसायिक हरिश्चंद्र राठोड, वयवर्ष 45, राहणार भोसलेवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी जॉन्टी राऊत, जेजुरी.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.